रेड रन मॅरेथॉन स्पर्धेत ओंकार अर्दाळकर, पूजा नवलाज यांना सुवर्ण. एड्स नियंत्रण विभागामार्फत गडहिंग्लज इथं जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. युवकांमध्ये HIV एड्सबाबत जनजागृती व्हावी या उद्देशानं करण्यात आलं आयोजन. जिल्हा एड्स नियंत्रण विभाग, CPR hospital Kolhapur आणि उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लजमार्फत आयोजित करण्यात आलेल्या रेड रन मॅरेथॉन स्पर्धेत मुलांमध्ये शिवराज महाविद्यालय गडहिंग्लजचा ओंकार विजय अर्दाळकर याने तर डॉक्टर घाळी कॉलेज गडहिंग्लजची पूजा मल्लप्पा नवलाज हिनं मुलींमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. गडहिंग्लज उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले, उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लजचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंद्रकांत खोत, जिल्हा कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर, गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक गजानन सणगर, लायन्स क्लबचे अध्यक्ष रफिक पटेल, डॉक्टर PP Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी CPR हॉस्पिटलच्या जिल्हा चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांचं मार्गदर्शन लाभलं. 12 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिनाच्या पार्श्वभूमीवर युवकांमध्ये HIV एड्सबाबत जनजागृती व्हावी या उद्देशानं आयोजित युवा महोत्सवात या स्पर्धा संपन्न झाल्या. युवकांनी HIV जनजागृतीचे दूत बनून नवीन HIV संसर्गितांची आकडेवारी शून्य आणण्यासाठी रेड रिबन क्लबमध्ये सामील व्हावं असं आवाहन जिल्हा कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर यांनी केलं. एड्स मुक्तीची शपथ घेऊन मान्यवरांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. अन्य विजेत्यांमध्ये मुलांमध्ये दिगंबर बबन काशीद याने रौप्य तर गणेश विजय नवलगुंदे याने कांस्य पदक पटकावलं. तर मुलींमध्ये संजीवनी सुरेश कांबळे हिनं रौप्य आणि मृणालिनी भगवान पाटील हिनं कांस्य पदक पटकावलं. विजेत्यांना पदक, प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. मुला मुलींमध्ये प्रथम आलेल्या स्पर्धकांना राज्य पातळीच्या मॅरेथॉन करता निवडण्यात आले. स्पर्धेचे पंच म्हणून प्राध्यापक संतोष बाबर, विकास अतिग्रे, संपत सावंत, प्रकाश हारकारे, दयानंद गवंडी, सुभाष तिप्पे यांनी काम पाहिलं. सूत्रसंचालन विनायक देसाई यांनी केलं तर आभार डॉक्टर पद्मजा गावडे यांनी मानले.